हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही तुमचा अभ्यास हा छान पद्धतीने चालू केला असेल आणि ग्राउंडही केलं असेल सुरू. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बुक लिस्ट सांगणार आहे. एक पुस्तक म्हणजे 10 पुस्तकं एकदा वाचण्यापेक्षा एक पुस्तक हे तुम्ही 10 वेळा वाचा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी तुम्हाला जी बुक लिस्ट सांगते ती एकदम स्टँडर्ड बुक लिस्ट आहे. आज संडे असल्यामुळे आज सुट्टी होती, थोडंसं बाहेर सोडलं होतं आम्हाला. थोडंसं बाहेर जाऊन आल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा विषय ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगून देते, नो फॉर्मॅलिटी काही नाही आहे यामध्ये. तुम्ही मराठीसाठी फक्त बाळासाहेब शिंदेचं पुस्तक यूज करा. त्यानंतर मग येतो आपला बौद्धिक चाचणी, बौद्धिक क्षमता चाचणी, त्यामध्ये मॅथ आणि रिझनिंग येतं, तर त्यासाठी सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही यूज करा. एकदम बेस्ट आणि बेस्ट पुस्तक आहे मित्रांनो सचिन ढवळे सरांचं पुस्तक, ते खरंच वापरा, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळून जातील. आणि त्याच्यानंतर त्यांचे यूट्यूबलाही खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जर एखादा चॅप्टर नाही समजला तर तो तुम्ही त्यात तिकडे पाहूनसुद्धा कव्हर करू शकता. त्यानंतर आता झाला इंग्लिश. इंग्लिश मी तुम्हाला 2 मिनिटात लास्टमध्ये सांगते. जी केसाठी तुम्ही एकच काम करायचं आहे मित्रांनो, एक तात्याचा ठोकळा यूज करायचा आहे किंवा स्टेट बोर्डचे पुस्तकं 5वीपासून किंवा अगदी चौथीपासून जरी तुम्ही केले तर ते चौथी ते 10वीपर्यंतचे तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि इकॉनॉमिक्स हे 4 विषयांचे आणि विज्ञान हे 4-5 जे विषय आहेत त्याचे सगळे पुस्तकं तुम्ही यूज करायचे स्टेट बोर्डचे, आणि तुमच्या भाषेत थोडे थोडे नोट्स काढायच्यात, म्हणजे तुम्हाला ते परत पुस्तक वाचायला नको. आणि त्यानंतर मग तुम्ही तात्याचा ठोकळा यूज केला तरी पण चालतो मित्रांनो. हा झाला जी केसाठी, जास्त लोड घेऊ नका जी केला. आरामात तुम्हाला तुम्ही एवढे केले ना 10 मार्क आरामात येऊन जातात. त्यानंतर राहतो प्रश्न की इंग्लिशचा. इंग्लिशसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे, ते तुम्ही यूज करा. बाळासाहेब शिंदेचं पुस्तक खरंच छान आहे आणि एखाद्याचं खरंच इंग्लिश जर असेल चांगलं, एखादा मुलगा कंबाईन वगैरे करत आहे तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांनी तुम्ही एम जे शेख सरांचं पुस्तक यूज केलं तरीही चालेल. त्यांचं पुस्तकाचा दर्जा हा थोडासा स्टँडर्ड आहे, त्यामुळे जर म्हणजे कसं पोलीस भरती करतो आपण सर्वजण आणि त्या पोलीस भरती करणाऱ्या मुलांना इंग्लिश हा विषय नाही आहे, त्यामुळे थोडीशी अशी भीती वाटल्यासारखं होते आणि जड जाते की बाबा इंग्लिश मी करू कुठून, म्हणजे मुलं इंग्लिशचा अभ्यास करतच नाही अक्षरशः, आणि त्यामुळे मग मुलं बाहेर राहतात. अगदी 80 मार्कांपर्यंत येऊन पोहोचता तुम्ही आणि मग तुम्हाला ग्राउंडला जीव काढावा लागतो. 1, 2, 10, 20 मार्क कसे वाढवायचे तेही यासाठी प्रयत्न करा की इंग्लिश रोज अभ्यास करा इंग्लिशचा. एकतर एम जे शेख सरांचं पुस्तक यूज करा किंवा मग आपले बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक यूज केलं तरीही चालेल. आणि आता राहिला प्रश्न की तुम्हाला वनरक्षकला कसे प्रश्न येतात त्याविषयी माहिती पाहिजे आपल्याला. म्हणजे असं अंधारात गोळी मारल्यासारखं नको की तुम्ही अभ्यास करताय करताय, हे पुस्तक वाचता ते पुस्तक वाचता, पण तुम्हाला हेच माहीत नाही की तुम्हाला प्रश्न कसे येणार आहेत आपल्याला आपल्या पेपरमध्ये. तर तुम्ही हे काम करा की जे TCS घेणार आहे भरती आपली, म्हणजे वनरक्षकची भरती 2023ची ही TCSनं घेतली आहे, तर TCSनं स्वतःचं एक पुस्तक यूज काढलेलं आहे, ते पुस्तक तुम्ही पहा, ज्या 2023च्या पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णच प्रश्नपत्रिका आहेत ज्या झालेल्या, आता 2023च्या त्यांनी ॲड केल्या असतील. कशा प्रकारे येतो तुम्हाला तो पॅटर्न पूर्ण समजून जाईल. असा नेव्ही ब्ल्यू कलरचा मोठासा पुस्तक आहे, तर ते तुम्ही घ्या, TCS पॅटर्नचा आहे.
तर ते तुम्ही यूज केलं तरी चालेल प्रश्नांसाठी. जास्त काय प्रश्न जास्त बघून नका जाऊ मित्रांनो. एकदा तुम्हाला पॅटर्न समजला ना तर तुम्ही जास्तीत जास्त फोकस हा इंग्लिश आणि तुमच्या अभ्यासावर द्या आणि त्याचबरोबर ग्राउंड करा. <laughs> तुम्ही असं म्हणाल सारखंच मॅडम ग्राउंड करा ग्राउंड करा म्हणत आहे, कारण मला माहीत आहे ग्राउंड इतकं सोपं नाही आहे मित्रांनो. आम्हाला 8 महिने मिळाला म्हणून मी आज तुमच्यासमोर आहे, पण तुम्हाला मिळेलच असं नाही आहे. प्रत्येकालाच प्रत्येक बॅचला वेळ मिळेल असं नाही. 2019ला जी भरती झाली होती मित्रांनो, अक्षरशः 15 दिवस ग्राउंडला मिळाले होते. 15 दिवसात तुम्ही काय ग्राउंड करू शकता हे मला तुम्ही सांगा. त्यामुळं मी आज ओरडून तुम्हाला सांगत आहे की ग्राउंडवर लक्ष द्या, त्याचबरोबर अभ्यासही करा आणि काही अडलंच तर मला नक्की कळवा. मी तुमच्यासाठी एक नवीन पुन्हा व्हिडिओ घेऊन येईल. Thank you.